महाराष्ट्रामध्ये आता लगन सराईचं सीझन सुरू झालं आहे. मुलीला मुलगा बघितला जातो, मुलाला मुलगी बघितली जाते. पण मात्र महाराष्ट्रामध्ये सध्या परिस्थिती काय आहे, अनेक जे सुशिक्षित मुलं आहेत त्यांना नोकरी नाही, कामधंदा नाही किंवा ते पाहिजे तेवढे पैसे कमवत नाहीत म्हणून त्यांना मुली मिळत नाहीत किंवा शेतीमध्ये काम करणार नाहीत म्हणून त्यांना मुली मिळत नाहीत. अशी परिस्थिती राज्यामध्ये आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आलेली आहे आणि अशा बातम्या आपण वारंवार ऐकत असतो. पण मात्र एका तरुणासोबत अशाच पद्धतीनं घडलंय. त्यानं एका तरुणीसोबत लग्न केलं. वडिलांनी दोन लाख रुपये त्या तरुणीला दिले, तिचे जे मध्यस्थी करणारे आहेत त्यांना दिले. तरुणी घरी आली, लग्न थाटामाटात पार पडलं. पण मात्र रात्रीच घडलं धक्कादायक कृत्य, धक्कादायक प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच नगर जिल्ह्यातील. नगर जिल्ह्यामध्ये जे शिरूर तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये तांदळी नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये राहणारा एक तरुण आहे. आता लग्नाचं वय होत होतं, मुलगी कोणी देत नव्हतं, सगळीकडं बघून बघून थकले, पण मुलगी लग्नाला मिळतच नव्हती. म्हणून त्याच्या घरच्यांनी त्याच्यासाठी मुलगीची शोधाशोध सुरू केली आणि एका मध्यस्थी व्यक्तीची मदत घेतली आणि त्या मध्यस्थी व्यक्तीनं त्या तरुणासाठी एक सुंदर मुलगी बघितली आणि त्या सुंदर मुलीबरोबर त्या दोघांचं जमवलं, एकमेकांची ओळख करून दिली. आज एकमेकांचे आईवडील, पाहुणे रावणे हे सगळे एकमेकांना भेटले आणि नगरमधील एका मोठ्या हॉटेलमध्ये या दोघांची भेट झाली. तिथं त्यांनी सगळं काही ठरवलं, लग्नाची तारीख काढली आणि लग्न तांदळीमध्येच करायचं ठरवलं. आता ठरल्याप्रमाणे लग्नाचा दिवससुद्धा आला. तांदळी गावामध्ये उत्साहात लग्न पार पडलं. पाहुणे रावणे काय, मित्रमंडळी काय, जवळचे लोक काय, असे सगळे लोक त्या ठिकाणी आले. कारण की त्या मुलाचं वय होत होतं, मुलगी मिळत नव्हती आणि उत्साह आहे, आनंद आहे, बिचाऱ्याला मुलगी भेटली, नवरी भेटली, सगळं काही वातावरण हे आनंदित होतं. पण मात्र ती जी मुलगी आणली होती ती मुलगी दोन लाख रुपयात आणली होती. तो जो मध्यस्थी व्यक्ती होता त्यानं दोन लाख रुपयाची रक्कम ती मुलगी मिळवून देण्यासाठी, म्हणजे त्याला बायको मिळवून देण्यासाठी घेतली होती. आता सगळं काही पार पडलं.
आणि ती जी नवरी आहे, लग्न झाल्यानंतर तिच्या घरचे नातेवाईक हे त्या ठिकाणी लग्न लावून त्यांच्या त्यांच्या गावी परत गेले. इकडं आलेलं वराडसुद्धा परत गेलं आणि ती नवरी आणि तिच्यासोबत असणारी कलवरी या दोघीजणी त्या नवरदेवाच्या घरी त्या सगळ्या रीतिरिवाजाप्रमाणे गेल्या. आता रीतिरिवाजाप्रमाणे सगळ्या काही त्यांचं स्वागत करण्यात आलं, समारंभ करण्यात आलं आणि घरामध्ये प्रवेश देण्यात आला. सगळ्या काही गोष्टी सुरळीत झाल्या. पण जेव्हा मध्यरात्र झाली, मध्यरात्र झाल्यानंतर घरची सगळी मंडळी थकून भागून लग्नाचा कार्यक्रम करून झोपलेली असताना ती जी नवरी होती तिनं आणि तिच्यासोबत जी असणारी जी कलवरी आहे त्या दोघींना त्या घरच्या मंडळीला झोपलेल्या असतानाच घरच्या मग घरचे असणारे जे दागिने आहेत, लग्नासाठी आणलेले पैसे आहेत, अशी सगळी जी रक्कम आहे घरातली ती सगळी जमा केली आणि घरामधून बाहेरून कडी लावून त्या पसार झाल्या. अंधाराचा फायदा घेऊन गायब झाल्या. कदाचित त्यांच्यासोबत अजूनसुद्धा कोणी सक्रिय असू शकतं, त्यांना तिथून पळून घेऊन जाण्यासाठी मदत देखील करू शकतं, अशी सुद्धा शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. पण मात्र जेव्हा सकाळ झाली तेव्हा घडलेला संपूर्ण प्रकार त्यांच्या लक्षात आला. आता तो नवरदेव बी एवढ्या गाढ झोपीत गेला होता, त्याच्यासोबत यांनी नेमकं काय केलं होतं, कशा पद्धतीनं केलं होतं याचीसुद्धा माहिती आता त्यांनी पोलिसांना सांगितलेली आहे. पण मात्र त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान त्या नवरीनं आणि कलवरीनं केलं होतं. आता जेव्हा त्यांनी त्या जो मध्यस्थी व्यक्ती होता त्याला दुसऱ्या दिवशी संपूर्ण प्रकार सांगितला तर त्या पठ्ठ्यानं दोन्ही हात वर केले. ते म्हणला, मला काही माहीत नाही, मी फक्त जमवण्याचं काम केलं होतं, तुमचं तुम्ही आता बघा. आता ते तुमचं तुम्ही बघा म्हणला आणि या तरुण त्याचे आई वडील थेट याच शिरूरच्या पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता या संपूर्ण फिर्यादीहून त्या नवरीच्या फोटोवरून शिरूरचे पोलीस त्या नवरीचा, त्या कलवरीचा आणि त्या मध्यस्थी व्यक्तीचा तपास करत आहेत, चौकशी करत आहेत. यामधून सत्य काय आहे ते लवकरच समोर येईल. पण मात्र जर आपण पाहिलं तर आपल्या राज्यामध्ये सध्या कशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली, मुलांना मुली मिळत नाही आहेत लग्नासाठी, तर काही लोक अशा पद्धतीनं गैरफायदा घेत आहेत. मुलगी देतो म्हणून पैसे घेत आहेत, तर कधी मुलीच पळून जात आहेत, तर कधी मुली घरी आल्या तर त्या पैसेच घेऊन पळून जात आहेत. बरं, इकून तिकून आल्या, चार पाच दिवस राहिल्या तर त्या चुना लावून जात आहेत. अशा पद्धतीनं नवरदेवाला आणि सासऱ्याला भोगळं करतायत, त्यांची आर्थिक लूट करतायत आणि त्यांचं समाजामध्ये नावसुद्धा बदनाम करतायत. एकंदरीत या संपूर्ण घडलेल्या प्रकरणावर आणि सध्या राज्यामध्ये उद्भवलेल्या स्थितीवर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.